रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांचं जीवनचरित्र. वारकरी संप्रदायामध्ये अनेक संत झाले आणि प्रत्येक संतांचं एक वेगळेपण आपल्याला बघायला भेटलेलं आहे. सावता महाराजांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे नैष्कर्म्य भक्ती करणारे संत म्हणून ज्यांची ओळख आहे असे संत सावता महाराज. कुठे जन्मले? धन्य ते अरण रत्नाची खान, जन्मला निधान सावता तो. सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी. धन्य त्याची माता धन्य त्याचे पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. नामा म्हणे त्यांचा जन्म सुफळ झाला, वंश उद्धरिला माळियाचा. सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी. अरण या गावी त्यांचा जन्म झालेला आहे. पण तसं पाहायला गेलं तर हे मूळचे अरणचे नव्हते, तर मूळ गाव कुठलं होतं त्यांचं? त्यांचं मूळ गाव जे होतं सांगली जिल्ह्यामध्ये मिरज संस्थांच्या जवळ औंध किंवा औंच असं म्हणायचे, हे त्यांचं मूळ गाव होतं. आणि पुढे त्यांचे जे मूळ पुरुष आहेत दैवमाळी, दैवमाळी हे मूळ तिथे राहायचे आणि महिन्याची पंढरीची वारी करायची. काही दिवसांनी असं झालं, त्यांचं वय वाढत गेलं. त्यांना दोन मुलं होते, एक परसोजी आणि दुसरे डोंगरोजी. मग ते परसोजीला घेऊन पंढरपूरची वारी करायची. महिनावारी करत असताना मग त्यांनी परसोजीला सांगितलं की बाळा, तुला ही वारीची परंपरा कायम चालू ठेवायची आहे. आणि मग पुढे दैवमाळी वैकुंठवासी झाले आणि परसोजी मात्र ती वारीची परंपरा त्यांनी मात्र चालू ठेवली. पण त्यांचे जे दुसरे भाऊ होते डोंगरोजी, हे डोंगरोजी तीर्थयात्रेकरता निघून गेले. पण निघून गेल्याच्यानंतर ते परत आलेच नाही. मग पुढे इकडे परसोजीचा विवाह झाला. त्यांची पत्नी जी आहे तिचं नाव जे आहे नंगिताताई.
या नंगिताताईबरोबर त्यांचा विवाह झाला. परसोजी आणि नंगिताताई पुढे दोघंजण पंढरीची वारी महिनावारी करू लागले. आषाढी कार्तिकी आणि महिनावारी ते करायचे. करत असताना त्यांना पुत्रप्राप्ती लवकर झाली नाही. मग त्यांनी देवाकडे मागणं मागितलं. काय मागणं मागितलं की आम्हाला पुत्रप्राप्ती व्हावी, अशा पद्धतीचं मागणं त्यांनी देवाकडे मागितलं. आता भक्ती केल्यामुळं पांडुरंगाला साहजिकच भक्ताचं ऐकावं लागतं, म्हणून भगवंताने त्यांना पुत्र द्यायचं ठरवलं. पण भगवंत श्रीकृष्ण असताना 700 सवंगडी आणि 500 गाई घेऊन पंढरपूरला आले आणि इथे येऊन ते विठ्ठल झाले. आणि त्यांच्याबरोबर जे 700 सवंगड्यामध्ये एक पेंध्या नावाचा सवंगडी होता. तो पेंध्या नावाचा सवंगडी म्हणाला की मला परसोजींच्या पोटी जन्म घ्यायला आवडेल, असं सांगितल्याच्यानंतर मग त्या पेंध्याला पुढे सावता महाराजाच्या रूपाने अवतरित व्हायचं होतं. पण त्यांचं ज्या परसोजी आहेत त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण करून सावता महाराज अवताराला येणार होते. पण सावता महाराज आधी कोण होते तर त्रेतायुगामध्ये जनक होते. त्रेतायुगामध्ये कोण होते? जनक होते. द्वापार युगामध्ये ते पेंध्या होते आणि कलियुगामध्ये ते संत सावता महाराज म्हणून अवताराला आले. आणि त्यांना काय करायची इच्छा होती, दोन्ही अवतार त्यांना देवाला हृदयामध्ये साठवता आलं नाही, म्हणून त्यांनी विचार केला की आपण आता सावता महाराजांच्या रूपाने अवतरित होऊन भगवंताला आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवू, म्हणून त्यांनी हा अवतार घेतला. कधी अवतार घेतला सावता महाराजांनी? शालिवाहन शके 1172 या शकाला संत सावता महाराज अवतरित झाले. ते कोण्या गावी झाले तर ते अरण्य या गावी झाले. कारण काय पुढं काय झालं, परकीय आक्रमणामुळे परसोजी आणि डोंगरोजी ते त्यांनी जे गाव होतं औंधाऊचे ते गाव सोडून दिलं आणि कुठे येऊन थांबले तर अरण्य या गावी येऊन थांबले. अशा पद्धतीनं सावता महाराजांचं बालपण अरण्य या गावामध्ये गेलं. त्याच्या बाजूलाच भेंडी हे गाव आहे. मग ह्या भेंडी या गावामध्ये एक माळी समाजाचेच एक ग्रस्त राहत होते, सदू माळी त्यांचं नाव होतं. आणि पुढे सावता महाराज मोठे झाल्याच्या नंतर त्यांची ही मुलगी उपवर झाली होती. मग त्यांचा विवाह, सावता महाराजांचा विवाह सदू माळी यांची कन्या जनाबाईच्या बरोबर झाला. आणि पुढे सावता महाराज संसार करून आपली शेती फुलवत होते, कारण की त्यांना भगवंताची जी कृपा आहे, साक्षात गुरु त्यांचे देव झाले होते. ज्याप्रमाणे माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणचे देव होय गुरु. सावता महाराज काय झाले होते तर गुरु झाले. सावता महाराजाचे देव काय झाले होते? गुरु झाले होते. म्हणून त्यांनी पुढे त्यांना मार्गदर्शन करण्याचं चालू ठेवलं.
आणि मग ही दिव्यदृष्टी त्यांना आल्यामुळे मग सावता महाराजांना जिकडे तिकडे कोण दिसायचं? देव दिसायचा. म्हणून सावता महाराज म्हणायचे, कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी लसूण मिरची कोथिंबिरी जिकडं तिकडं सावता महाराजांना कोण दिसायचं तर तो पांडुरंग परमात्मा दिसायचा. कारण साक्षात पांडुरंगाने त्यांना गुरु होऊन त्यांना आशीर्वाद दिलेला होता. आणि तो काळ देखील चांगला होता, वारकरी संप्रदायासाठी अत्यंत उज्ज्वल असा तो काळ होता. कारण की त्या काळात अनेक संत अवताराला आले. कोण आले? ज्ञानोबाराय आले, निवृत्तीनाथ महाराज, नामदेव महाराज, सावता महाराज हे बरेच होते. 1197ला ज्ञानोबरायांचा अवतार आहे, 1195ला निवृत्तीनाथ महाराजांचा आहे, 1192 साली संत नामदेव महाराज अवतारी झाले आणि 1172 साली संत सावता महाराज. थोडक्यात काय तर ज्ञानोबारायांच्या अगोदर 20 वर्षांनी संत सावता महाराज, नामदेव महाराजांच्या अगोदर संत सावता महाराज 20 वर्षांनी अगोदर अवतारी झाले. माऊलींच्या अगोदर 25 वर्षांनी सावता महाराज अवतारित झाले. अशा पद्धतीनं सर्व संतांची मांदियाळी त्यांना अनुभवायला भेटली. खरोखर तो भाग्याचा आणि त्या काळाच्या लोकांचा अत्यंत उज्ज्वल असा काळ होता. आणि मग जेव्हा ज्ञानेश्वर माऊली याला गेले, तीर्थयात्रेला गेले, त्यामध्ये सावता महाराज देखील होते. निवृत्ती ज्ञानेश्वर जगनमित्र सोपान, सावता हा जान सर घेऊन सरिसे तन घेऊन सरिसे. निवृत्ती ज्ञानेश्वर जगनमित्र सोपान, सावता हा जान तन घेऊन सरिसे. अशा पद्धतीने सावता महाराज यात्रेला गेले. यात्रेला जाताना त्यांनी औंढा नागनाथ केलं. औंढा नागनाथवरून तसेच ते खाली सातपुड्याच्या पर्वतरांगामधून बद्री केदारनाथला गेले. बद्री केदारनाथवरून ते पुढे उत्तरेला गेले, रामेश्वरला. रामेश्वरला उत्तरेला जाऊन पुढे ते तसेच मग महाराष्ट्रामध्ये आले. अशा पद्धतीने त्यांनी त्यावेळी सर्व संतांबरोबर यात्रा केली. यात्रा झाल्याच्या नंतर एक संत संमेलन भरलं आळंदीला आणि भरल्याच्या नंतर सगळे संत त्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर नामदेव महाराज देखील आले होते. पंढरपुरावरून आल्यामुळे, पांडुरंगाचे लाडके असल्यामुळे सर्वजण त्यांचं दर्शन घेऊ लागले. घेत असताना मुक्ताबाईने मात्र त्यांचं दर्शन घेतलं नाही. आणि मग हे बघून निवृत्तीनाथ महाराजांनी सांगितलं, पण मुक्ताबाईंनी काही ऐकलं नाही. आणि मग मुक्ताबाई म्हणाल्या, देवाजवळ राहून देखील कोराच राहिला, हा काही पक्का भक्त नाही आहे, परिपक्व नाही आहे. असं बोलल्यावर नामदेव महाराजांना राग आला. नामदेव महाराजांना राग आल्याच्या नंतर मुक्ताबाई म्हणले, आम्हाला राग येत नाही, आपण परीक्षा घेऊ, कोण कच्चा आहे आणि कोण पक्क आहे आणि कोण कच्चा आहे याची परीक्षा आपण घेऊया. मग असं सांगितलं. त्यानंतर पुढे सावता महाराजांना सांगितलं, तुम्ही बघा परीक्षा घ्या. सावता महाराजांनी गोरोबा काकाकडे सोपवलं, कारण की त्यांना मडकं कच्चा आणि पक्क भाजण्याचा त्यांना अनुभव होता. मग गोरोबा काकांनी सर्व संतांच्या डोक्यावर थापटणं मारलं. मारल्याच्या नंतर नामदेव महाराजांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि पाणी आल्याच्या नंतर सांगितलं त्यांनी, मुक्ताबाईला सांगितलं, कारण मुक्ताबाईनेच परीक्षा घ्यायला सांगितलं होतं. गोरा म्हणे कोरा राहिला गे बाई, शून्य भरी नाही भाजीला. हा कोराच राहिला, थोडासा देखील भाजलेला नाही. अशा पद्धतीचं संत नामदेव महाराजाबद्दल गोरोबा काकांनी मुक्ताबाईंना सांगितलं. सांगितल्याच्या नंतर मग नामदेव महाराज डायरेक्ट तिथून निघाले, सरळ निघाले ते पंढरपूरला येऊन पांडुरंगाकडे थांबले आणि पांडुरंगाला म्हणू लागले, देवा मला कच्चं ठरवलं सर्व संतांनी. तर देव म्हणला, नामदेवा तू खरोखर कच्चा आहे, तू आणखी गुरु केलेला नाही, म्हणून तू माझ्याजवळ जरी असला तरी तुला सर्व दृष्टीमध्ये मी आहे असा तुला आणखी अनुभव यायचा बाकी, म्हणून तू काय पक्का नाही आहे. नामदेव महाराज म्हणले, नाही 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 नाही, मला विश्वाचा ब्रह्मांडाचा मालक तू माझ्याशी बोलतो, मी पक्काच आहे. मग देव नामदेवांना म्हणू लागले, नामदेवा मग तू पक्का समजतो ना, मग आपण लपाछपीचा खेळ खेळू आणि तू मला काय कर, पकडून दाखव. देव म्हणे नाम्या जातो मी पळोनी, काढी बा धुंडोनी मज लागी. ऐसे बोलोनी देवे घातियली कास, तेथे ओळखू नामा नये. मग देवाने कमरेला कास बांधली, नामदेवाला ओळखू येऊ नये म्हणून. देव पुढं नामदेव मागं, देव पुढं नामदेव मागं, अशा पद्धतीने ते चालायला लागले. लपाछपीचा डाव सुरू झाला आणि मग देव कुठं गेले, तर देव जिथं संत सावता महाराज बसले होते तिथं गेले. संसारी असोनी जीवनमुक्त भक्त, आलासे धावत त्याचे भेटी. संसारामध्ये असून देखील जीवनमुक्त असणारे भक्त संत सावता महाराज यांच्याकडे देव धावत आला, त्यांची भेट घेण्याकरता धावत आला आणि सांगू लागले संत सावता महाराजांना, येता तुझे भेटी चोर पाठी आला, लपवी मजला लवलाही. अरे महाराजांना सांगू लागलं बा देव की मी तुझ्या भेटीला आलो खरं, पण माझ्या पाठीमागं चोर लागला, आता मला लपव तू, मला कुठेतरी लपून ठेव. असं सांगत असताना एक संत सावता महाराजांची दृष्टी ही व्यापक झालेली होती आणि मग त्यांनी काय केलं, एका जनार्दनी ऐकून या बोल, सावताने सखोल दृष्टी केली. विचार केला की कुठे लपवलं पाहिजे देवाला, कुठं लपवलं म्हणजे देव सुरक्षित राहतील, कोणती जागा शुद्ध पवित्र आणि लपून बसण्यासारखी. तर यांनी विचार केला की आता हृदय हे आपुले चौफाळूनिया भले वरी बैसवू पाऊले श्रीगुरूंची. मग त्यांनी आता आपलं हृदय मात्र खरोखर त्यांनी छाती फाडली आणि पांडुरंगाला मात्र आपल्या हृदयामध्ये त्यांनी स्थान दिलं. दिल्याच्या नंतर आणि मन दिल्याच्या नंतर सर्व संतांना आश्चर्य वाटलं आणि नामदेव महाराज म्हणतात, धन्य त्याची माता धन्य त्याचे पिता, साठविला दाता त्रिलोक्याचा, साठविला दाता त्रिलोक्याचा. अशा संत सावता महाराजांचे आई वडील कसे धन्य आहेत, कारण का त्यांनी त्रिलोक्याचा दाता आपल्या हृदयामध्ये साठवला म्हणून ते तर धन्य आहेतच, पण त्यांचे आई वडील देखील कसे धन्य आहेत. आणि असंच साठवल्यामुळे देवाला संत सावता महाराजाबद्दल हर्ष निर्माण झाला, प्रेम निर्माण झालं आणि देव म्हणायला लागले, माझ्या जीवापेक्षा प्रिय असणारा भक्त मला सावता महाराज. म्हणून देव स्वतः म्हणतात, जीवा उणी आवडता हा भक्त सावता, निर्धार सांगता नवला वयाचा. माझ्या जीवापेक्षा आवडता मला हा भक्त आहे. हृदय विदारून आपुले हाती, ठाव दिला माथी लपावया. ज्याने हृदय फाडून मला आतमध्ये लपण्यासाठी जागा दिली, हा भक्त माझ्या मला जीवापेक्षाही प्रिय असा भक्त आहे. पुढे नामदेव महाराज विचारू लागले सावता महाराजांना, देव आला होता, दिसला का तुम्हाला? कुठे लपलाय तो, दिसला का, कोणत्या रस्त्याने गेला? सावता महाराज काहीच न बोलता उभे राहिले. तेवढे सावता महाराजांच्या छातीमधून देवाच्या दशी बाहेर आल्या होत्या पितांबराच्या, आणि मग त्या दशी पाहिल्या आणि नामदेव महाराजांना संशय आला की देव मात्र इथंच लपलेले आहेत. मग नामदेव महाराजांनी काय केलं, धरवनिया दशी काढीला बाहेर, झाला जे जे कार त्याची वेळा. सावता महाराजांच्या ज्या हृदयामधून त्या बाहेर दशी होत्या, दशीला धरून देवाला बाहेर ओढलं आणि मग त्या ठिकाणी देवाचा जे जे कार झाला. अशा पद्धतीनं पुढे सर्व संत आणि देव कुर्मदासाकडे गेल्याचं वर्णन आहे. ती कथाभाग बघायला आपल्याकडे आत्ता तरी वेळ नाही आहे. मग पुढं सर्वजण संत कुर्मदास नावाचे भक्त होते, त्यांच्या दर्शनाकरता गेल्याचं माहिती पुढे आहे. आणि मग अशा पद्धतीनं संत सावता महाराजांनी काय केलं तर देवाची प्रचंड भक्ती केली आणि या भक्ती केल्याच्या नंतर देव त्यांना काय झाले, प्रसन्न झाले. देवाने त्यांचा उद्धार देखील केलेला आपण पाहिलेला आहे. आणि मग सावता महाराजांच्या पोटी जन्माला आलेले दोन अपत्य, एक म्हणजे नागुताई नावाची मुलगी त्यांची आणि विठ्ठल नावाचा मुलगा होता. विठ्ठल नावाचा मुलगा लग्न होण्याअगोदरच वारला, त्याच्यामुळे नागुताई यांचा जो वंशज आहे वशेकर वंश, वशेकर फडाअंतर्गत संत सावता महाराजांची सेवा आज देखील केली जाते. मात्र त्यांचा मुलगा हा विठ्ठल मरण पावल्यामुळे पुढे त्यांचा वंश वाढला नाही. आणि मग सावता महाराजांनी ठरवलं की आता आपण थांबलं पाहिजे, आपण वैकुंठाला गेलं पाहिजे. मग त्यांनी आपली तिथी निवडली. कोणती निवडली? शालिवाहन शके 1217 शालिवाहन शकामध्ये मन्मथ नावाचं संवत्सर होतं, ग्रीष्म ऋतू होता, कृष्ण आषाढ चतुर्दशी त्या दिवशी होती. आणि या दिवशी सावता महाराजांनी वैकुंठाला जाण्याचं ठरवलं. आणि काय केलं, त्यांना योगाची माहिती होती, योगाचं त्यांना ज्ञान होतं, म्हणून त्यांनी आसन टाकलं, पद्मासन बसवलं. आणि बसवल्याच्या नंतर काय केलं, प्राणायाम केला, कुंभक केला आणि श्वासोश्वास बंद केला. अशा प्रकारे संत सावता महाराजांनी आपला देह भगवंताच्या चरणावर समर्पित केला. सावता पांडुरंग स्वरूपे बिनला, देह समर्पिला ज्याचा त्याशी, ज्याचा देह त्याच्याकडे त्यांनी भगवंताकडे समर्पित, त्यांचा आत्मस्वरूप भगवंताच्या स्वरूपी विलीन केलं आणि पंचतत्वाचा देह पंचतत्वामध्ये विलीन करून टाकला. अशा पद्धतीने संत सावता महाराज यांनी जीवन कार्य आपलं थांबवलं, भगवंतामध्ये एकरूप झाले. त्यांचं छोटंसं भजन आपण गाऊया. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चांग बोधला शेख मोहम्मद सावता माळी गोरा कुंभार जनाबाई एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चांग बोधला शेख मोहम्मद सावता माळी गोरा कुंभार जनाबाई एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा. अशा पद्धतीने संत सावता महाराज यांनी आपल्या जीवन कार्याचं सोनं केलं आणि आपल्याला बरंच काही ज्ञानरूपी ठेवा ते ठेवून गेलेले आहेत. त्यांच्या चरणावरती आपण नतमस्तक होऊया, त्यांना दंडवत करूया. आणि आज या पुण्यतिथीच्या निमित्तानं महाराजांची तुमच्या आमच्यावर कृपा व्हावी यासाठी त्यांचं जे ज्ञानाचं भांडार आहे ते सर्वांनी वाचावं, ऐकावं आणि भक्तीमध्ये विलीन होऊन आपल्याही जीवनाचं सोनं करावं, नैष्कर्म्य भक्ती करावी आणि आपल्या जीवनाचा उद्धार करावा ही अपेक्षा ठेवून मी या ठिकाणी थांबतो. आपण ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आभार. रामकृष्ण.